गावापर्यंत जो आहे विकास कसा जातो, कसा घेऊन जाऊ शकतो याचा उदाहरण जे आहे या पाचोरा भडगावमध्ये जे आहे ते आपल्याला दिसलेलं आहे की किशोर आप्पा पाटील जे आहे हे तळमळीने काम करणारा एक कार्यकर्ता आहे. आपल्याला एक कार्यकर्त्याला निवडून द्यायचं आहे. साहेबांबद्दल किती अपशब्द जे आहे ते वापरले आणि आज त्याच लोकांना घेऊन प्रचार करण्याची नामुष्की जी आहे ती यांच्यावरती येते. म्हणजे तुम्हाला यांची परिस्थिती आज काय झाले, चांगले चांगले लोक जे आहेत त्यांना सोडून गेले किशोरआप्पांसारखे. 2.25 वर्षा अगोदर हे सगळे लोक का गेले, का उठाव झाला? हे एवढे सगळे लोक, एक जण जाऊ शकतो, दोन जण जाऊ शकतात, तीन जण जाऊ शकतात, अरे 50-50 आमदार, 13 खासदार जे आहेत आणि लाखो शिवसैनिक जे आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांवरती विश्वास दाखवून गेले, कारण की तुमच्यावरचा विश्वास जो आहे हा उडाला होता. आपल्याला जे आहे हे फक्त माझं कुटुंब माझी जबाबदारी घरापुरतं मर्यादित राहिले, घराबाहेर काय कार्यकर्ता करतो, काय ते कार्यकर्त्याचा त्रास आहे हा तुम्हाला कळला नाही, म्हणून तुम्हाला सगळे लोक सोडून जात आहेत आणि आज देखील सोडून जात आहेत. इतके लोक सोडून जात आहेत आणि अशी लोकांची भरती जी आहे होते. तर मला वाटतं तिचा काय जास्त लोकांना माहिती आहे, लोकांना माहिती आहे. सगळ्यांचा अपमान त्या बाईंनी केला, स्वतःच्या वडिलांचा म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंचा अपमान, देवदेवतांचा अपमान केला. तर त्यांच्याकडून दुसरं काय आपण अपेक्षा करू शकत नाही, कारण की हे 23 तारीख जेव्हा होईल तेव्हा हे 23 तारखेला महायुतीचं सरकार आल्यानंतर हेच उद्योगधंदे उरणार आहेत. तर त्यांचं काय जास्त मनाला लावून घ्यायची गरज नाही. तर मला आपल्या सगळ्यांना इतकंच सांगायचं आहे की किशोर आप्पा पाटील जे आहे हे तळमळीने काम करणारा एक कार्यकर्ता आहे. आपल्याला एक कार्यकर्त्याला निवडून द्यायचं आहे जो दररोज जो आहे हा आपल्या संपर्कात राहील, आपल्या सुखादुःखामध्ये धावून येईल, आपल्या अडीअडचणीमध्ये धावून येईल. म्हणून किशोर आप्पांना जे आहे आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला मोठं मतदान जे आहे करायचं आहे आणि 23 तारखेला मोठ्या मताधिक्याने आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आहे. कारण की सरकार आल्यावरती काय होऊ शकतं हे 2.25 वर्षांमध्ये माननीय मुख्यमंत्री आणि महायुतीच्या सरकारने दाखवून दिलं की सरकार आल्यानंतर प्रत्येक गावापर्यंत जो आहे विकास कसा जातो, कसा घेऊन जाऊ शकतो याचा उदाहरण जे आहे या पाचोरा भडगावमध्ये जे आहे ते आपल्याला दिसलेलं आहे. विचार करा, फक्त 2.25 वर्षांमध्ये 3000 कोटी रुपये, तर पुढच्या 5 वर्षांमध्ये या पाचोऱ्यामध्ये किती हजार कोटी रुपये येतील याचा विचार जो आहे फक्त तुम्ही केला पाहिजे. आणि कोणाला हिशोब द्यायच्या भानगडीत पडू नका.
आपण केलेलं काम इतक्या वर्षांमध्ये कधी इतका निधी कधीच मिळाला नव्हता, तर एवढा पैसा जात कुठे होता? आज लोकांचा पैसा लोकांपर्यंत घेऊन जाण्याचं काम महायुतीचं सरकार करतंय. आज शेतकऱ्यांसाठी निर्णय असतील वेगवेगळे आपण घेतले. 7.5 HP पर्यंतचा पूर्णपणे वीज बिल मोफत केलं. 6,000 रुपये केंद्र देत होती, मोदीजी देत होते, त्या 6,000 रुपयामध्ये आपण अजून ऍड केले आणि ते 12,000 रुपये केले आणि आपलं सरकार आल्यानंतर ते 15,000 रुपये आपण करणार आहोत. म्हणजे केंद्रामध्ये पण मोदीजींचं सरकार आणि राज्यामध्ये आपलं सरकार, हे डबल इंजिनचं सरकार काय काय करू शकतं याचा विचार आपण केला पाहिजे. इथे काही लोक जे लोकसभेमध्ये अपप्रचार करत होते, संविधान खतरे में है, दलित समाजाला बौद्ध समाजाला घाबरवत होते, मुस्लिम समाजाला घाबरवत होते, धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये काही अंश जे आहे ते यशस्वी ठरले. पण आपल्याला मला सांगायचंय, सगळ्यांना सांगायचंय, इथे ही योजना जी आहे की कोण हिंदू आहे, कोण मुसलमान आहे, कोण शीख आहे, कोण बौद्ध आहे, कोण ईसाई आहे, त्याच्यात दिली आहे का अशी की फक्त हिंदूंच्या घरांमध्ये 1500 रुपये मिळणार? आज इथे मुस्लिम समाजाच्या महिला देखील बसलेल्या आहेत, त्यांना देखील ती योजना मिळालेली आहे. नेतृत्व जे आहे, काम करणारा आमदार जो आहे तो आपल्याला निवडून द्यायचा आहे, काम करणारं सरकार आपल्याला निवडून द्यायचं आहे. म्हणून 20 तारखेला किशोर आप्पांच्या मागे आपण ठामपणे उभं राहा आणि पुढचे 5 वर्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महायुतीचं सरकार किशोर आप्पांच्या मागे ठामपणे उभं राहील आणि या पाचोऱ्याचा चेहरा मोहरा जो आहे पुढच्या 5 वर्षामध्ये जो आहे हा बदलला जाईल, एवढा शब्द इकडे देतो. आपण सगळे लोक एवढ्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.